जय जिजाऊ, जय शिवराय. मी बळवंत घोरपडे. आज मी भिलार या गावी आलो आहे. भिलार हे गाव महाबळेश्वर आणि पंचगणीच्या मधामध्ये मधामध्ये आहे, जे की सातारा जिल्ह्यामध्ये येतात. तर या गावामध्ये म्हणजे पुस्तकाचं गाव म्हणून हे पूर्ण जगामध्ये आता ओळखीला जात आहे. इथल्या प्रत्येक घरामध्ये जवळपास पंचावन्न ते पंचावन्न ते साठ घरामध्ये जी पहिली रूम आहे ती फक्त आणि फक्त पुस्तकासाठी ठेवलेली आहे. तर हे पुस्तकाचं गाव आज इतिहासामध्ये, जगाच्या इतिहासामध्ये, भूगोलामध्ये पण दिसून येते. या पुस्तकाच्या गावामध्ये इथल्या लोकांची बुद्धिमत्ता तर सुधारली. इथलं लहान लेकरू पण पुस्तक वाचते, युवक पण पुस्तक वाचते, म्हातारा माणूस पण पुस्तक वाचते, सर्वच पुस्तकं वाचतात. त्यामुळे या गावाच्या बौद्धिक विकासामध्ये एवढी वाढ झालेली आहे की इथले एक सहा सात आठ नऊ वर्षाचे विद्यार्थी कविता लिहितात, स्टोरीज लिहितात, सायन्स बद्दल काहीतरी लिहितात, इतिहासावर बोलतात. तर एकूण जवळपास पन्नास ते साठ जागी असे पुस्तकाचे तुम्हाला बाहेरचे जे आपल्या बैठका रूम राहतात घरातल्या, त्या बैठक रूमा दिसून येतात. तर यामुळे इथल्या इकॉनॉमिक्समध्ये, इथल्या पर्यटनामध्ये जो वाढ झालेली आहे, जगभरातून आज इथे बघायला येतात की हे गाव कसं तयार केले पुस्तकाचं. त्याचबरोबर इथला पर्यटक बी वाढलेला आहे आणि इतिहासामध्ये तर नाव झालेलेच आहे. आणि खरं पाहता तर पुस्तक वाचनापासून माणसाचं मन शुद्ध होतं. माणसाच्या मनातला पोटातला कपटपणा बाहेर निघून जातो. वाचन माणसाला समृद्ध करते आणि त्या समृद्धीसाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये असं गाव जर झालं ना, कदाचित महाराष्ट्राची जी ऐतिहासिक परंपरा आहे ती संत ज्ञानेश्वरापासून छत्रपती शिवाजी महाराजापर्यंत, महाराजापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरापर्यंत, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, या लोकांनी जे साहित्यामध्ये किंवा इतिहासामध्ये जे नाव केलं ते नाव जर आपल्याला टिकून ठेवायचं असेल किंवा त्या नावाला एक मोठी उंची द्यायची असेल तर आपल्याला वाचन संस्कृती खूप महत्वाची आहे आणि गाव वाचन संस्कृतीचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. खरंच या गावामध्ये भेटू भेट देऊन किंवा हे सगळं चित्र पाहून मला एक एक विद्यार्थी म्हणून, एक अभ्यासक म्हणून, एक कायद्याचा अभ्यासक म्हणून, एक वकील म्हणून मला खूप खुशी होत आहे. असं गाव प्रत्येक प्रत्येक गाव झालं पाहिजे. यासाठी मी माझ्या लेवलला माझ्या गावाला तर मी काही वर्षामध्ये असं बनवेलच. तर हे गाव तुम्ही नक्कीच बघायला या. तुम्हाला खूप काही इथे दिसून येईल इथलं समाज कसा घडलेला आहे. तर तुम्ही भेट द्या, हीच माझी विनंती राहील. तुम्हाला जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.